स्वप्न तुम्हाला स्वप्नामध्ये खरं वाटतं, मला पण खरं वाटतं. जागे झाल्यावर तुला पण खोटं वाटतं, मला पण खोटं वाटतं, बरोबर आहे का नाही? म्हणून अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये
मोक्ष रेखे आला भाग्य नटला, मोक्ष रेखे आला भाग्य नटला,
मोक्ष रेखे आला
हरिभक्त,
मोक्ष रेखे आला म्हणजे काय? तुम्हाला स्वप्नामध्ये खरं वाटतं, जागे झाल्यावर खोटं वाटतं. तसं तुम्ही साधूच्या बोधाने या मोक्षाच्या सीमेवर जर आलं, मोक्षाच्या सीमेवर म्हणजे जागे झाले, जागे झालेल्या माणसाला स्वप्नाची आठवण असते का नसते? लक्ष द्या.
असते.
स्वप्न ज्याला पडतं, जागे झाल्यावर ते स्वप्न त्याला आठवतं का नाही?
आठवतो.
मग ते खरं वाटतं का खोटं वाटतं?
खोटं वाटतं. खोटं वाटतं.
पण मोक्ष रेखावर आला तर ना, जागा झाला तर ना, तुम्ही जागविले आपुल्या काजा, तुम्ही जागविले आम्हा आपुल्या काजा.
आम्हा
तुम्ही आम्हाला जाग केलं. काय? तुम्ही आम्हाला जाग केलं. कोणी? साधूंनी जाग केले आणि तुम्हाला मोक्ष रेषेवर आणलं. ज्याला खरोखरच हे जे दृश्य जे आहे, हे दृश्य स्वप्न आहे का काय आहे? ते जीवाचं स्वप्न होतं. तुम्ही रात्री झोपल्यानंतर जे स्वप्न पडतं ते कोणाचं स्वप्न आहे? ते जीवाचं स्वप्न, जीवाचं.
जीवाचं.
आणि आता हे जे स्वप्न जे आहे हे शिवाचं स्वप्न आहे.
त्या सद्गुरूने प्रत्येकाच्या जीवनाचा कायापालट केला. आपण व्हॉट्सअपला पाहतो आप्पांच्या गप्पा. ज्यांनी आप्पांच्या गप्पा ऐकल्या त्यांच्या त्यांच्या जीवनाचा टप्पा कुलकर्णी महाराज सोपा झाला. अरे तुम्ही ऐका आप्पांच्या गप्पा, तुमच्या जीवनाचा मार्ग होईल सोपा आणि मग तुम्ही गाठाल यशाचा टप्पा. नामदेव महाराज, तुमची अपेक्षा होती ना, हा, ज्याच्या जीवनामध्ये सद्गुरू आला. अरे हे सद्गुरू माय माऊली अनेकांचं जीवन सुधरवलं. अनुग्रह प्रबोध या दोन दृष्टींनी जीवन फुललेले महाराज पाहत तुम्ही. काय वर्णन करावं, ही स्तुती नाही पण ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून ज्यांच्या जीवनामध्ये सद्गुरू आले, माझ्या जगद्गुरूंच्या जीवनामध्ये बाबाजी चैतन्य आले आणि माझ्या छत्रपतीच्या जीवनामध्ये रामदास स्वामी आले. आणि म्हणून त्या सर्वांच्या, त्या गुरूंच्या कृपेने तुमचं आमचं जीवन सुधारलं. म्हणून 1659 सालाला ऐका, 1659 सालाला आणि आदिलशहाच्या दरबाराला आदिलशहाने दरबार भरवला. अरे कौन है शिवाजी महाराष्ट्र मुल्क में, उसे जिंदा लाओ या मुर्दा लाओ, मगर पकड़ के लाओ. आणि त्या दरबारामध्ये त्यांना मारायला कोण गेला होता शिवाजी महाराजांना? अफजल खान. आणि त्याने विडा उचलला, हवे तुळजापूर मार्गे उद्ध्वस्त करून खान प्रतापगडाच्या पायथ्याशी आलाय. राजे हम आपको मिलने आए हैं. पण माझ्या राजाने त्यावेळेला पाहुणे काय केलं माहितीये? बघा, जिरे टोप घातला डोक्याला, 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 चिलखत बांधलं अंगाला, ओ चिलखत बांधलं अंगाला, चिलखत बांधलं अंगाला,
हो चिलखत बांधला अंगाला,
वाघ नख्या लावल्या हाताला, वाघ लावल्या नख्या हाताला,
वाघ नख लावले हाताला, वाघ नखे लावले हाताला.
आणि राजा चालला अफजल खानाच्या भेटीला, जी जी भेटीला जी जी जी.
भेटीला हो जी.
ओ, आणि ज्या वेळेला राजा पायथ्यावर उतरला. शामियान्यामध्ये अफजल खान आला. आओ शिवाजी, हमें मिलो गले लग जाओ. कपटी खानाचा डाव माझ्या छत्रपतीने ओळखला आणि त्यावेळेला छत्रपती आले, मिठी मारली आणि मग त्या खानाने माझ्या छत्रपतीचं मुंडकं बगलेमध्ये घेतलं महाराज. आणि ज्या वेळेला बगलेमध्ये घेतलं त्यावेळेला छत्रपतीने ओळखलं आणि हातातल्या वाघ नख्या त्याच्या पोटामध्ये खुपसल्या आणि मग त्याने आवाज केला, अल्लाह. आणि त्यावेळेला खान जीवत मारिला, खान जीवत मारिला, खान जीवत मारिला. आणि तो वडा गेला शेवटा लागी, गेला शेवटा लागी, गेला शेवटा लागी.
टाळी वाजव सगळे एकदा.
टाळी वाजा, टाळी वाजा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, रघुनाथ भगवान की जय. खालच्यांना भुका लागल्या काय? आवाजच नाही आला बांगर महाराज खालून.
मोक्ष आला भाग्य विनटाला अंकिला.
साधूचा अंकिला हरिभक्त.
मोक्षाच्या रेषेवर जर आला तर या शिवाचं जे स्वप्न आहे, हे जे शिव आहे आपण, हे शिवाचं स्वप्न होतं आणि हे जे आता सुद्धा आहे. हे केव्हा तुम्हाला खरं वाटेल? ज्या वेळेस पोरं म्हातारपणी कमरेमध्ये लाता घालतील तेव्हा तुम्हाला आपल्याला हे खोटं वाटेल. काला विटा हे स्वप्न असं केव्हा वाटेल? तुकाराम महाराजावर भरोसा नाही तुमचा आपला. हे जे करोना येऊन गेलं ना, या करोनाने तुम्हाला आपल्याला खूप शिकवलं, खूप शिकवलं. आणि कोरोनामध्ये एक गोष्ट अशी झाली, सर्व नकट्या पोरी खपल्या. आला विठाला कारण मुलगी पाहायला गेले का
तोंड बांधलेलं
तोंडाला मास्क, तोंडाला आणि सोशल,
डिस्टन्स
त्यामुळे मुलगी नकटी आहे का नाक आहे काही कळलं, सगळे खपून गेले. पण एक शिकून गेला, कोणीच कोणाचं नाही.
नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, ए नाही कुणाचे कोणी, नाही रे,
हो, तुकाराम महाराज सांगून गेले, पण आपला विश्वास बसला नाही. पण कोरोना त्यासाठीच आला होता. तुकाराम महाराजांचा अभंग जो आहे ना, तो तुम्हाला अनुभवाला यावा म्हणून तो कोरोना आला होता. तुकाराम महाराज सांगून गेले, नको नको मना गुंतू माया जाळी, काळाला जोडे ग्रासावया, काळाच्या ओढे पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा माय बाप, सोडविना बंधू पाठीची बहीण, शेजेशी कामिनी दूर राही.
गुंतू माया सोडविना तेव्हा मायबाप, शेषेची कामे न दूर राही.
वास्तविक त्या काळामध्ये, कोरोनाच्या काळामध्ये जर समजा एखाद्या माणसाला खोकला आला, काय आला, तर लगेच तो चेक करायला जायचा. चेक करायला गेल्यानंतर तिकडच त्यांनी फोन आला, मी काय निघालो
पॉझिटिव्ह,
मग घरी येऊ नका, तिकडेच थांबा, पोरं सोरं येत, घरी येऊ तिकडेच थांबा. पाहायला सुद्धा गेलं नाही कोणी. तुम्ही आता जर आजारी पडलं ना, कोण द्राक्ष घेऊन येईल, कोण काय घेऊन येईल, तेव्हा द्राक्ष बी नाही, नारळाचं पाणी बी घ्यायला गेले नाही कोणी, घ्यायला गेले नाही. अनुभवलं का नाही?
हो.
आणि जरी बरा होऊन घरी आला, नाही नाही अजून तुम्ही 14 दिवस
क्वारंटाईन, क्वारंटाईन.
कोणी आलं का तरी अजून आपलं चालूच आहे त्यांच्यासाठी घासायचं.
तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचोनी, एका चक्रपाणी वाचोनी, एका चक्रपाणी वाचोनिया. तुका म्हणे तुला सोडविना कोणी, चक्रपाणी वाचोनिया, एका चक्रपाणी वाचोनिया, एका चक्रपाणी वाचोनिया.
म्हणून आता
पुढे
तरी पुढे हाती उपदेश
उपदेश नका करू नाश.
नका करुणा
जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा आणि मोक्षाच्या रेषेवर या. जागे व्हा आणि काय करा, मोक्ष रेषाला भाग्य
भाग्य विनतदा
साधू
भाग्यवान असेल तोच मोक्षाच्या रेषेवर येईल. भाग्यवंत, भाग्यवंत कोणाला म्हणायचं?
करी देवावरी माया भाग्यवंत
भाग्यवंत कोणाला म्हणायचं? जो जागा झाला तोच देवावर माया करेल. जागा व्हायला पाहिजे. हे दृश्य आहे ना, हे स्वप्न आहे. कोणाचे मायबाप कोणाचे गणगोत,
जळवत जाईल रया, जाईल रया
पोरग जळवत जाईल. हे शब्द ऐकले ना कोणाचे?
मायबाप.
बरं, आतापर्यंत जे गेले त्यांच्याबद्दल काय बुवा?
संसारात सुख नाही हुशारी
जागे व्हा, जागे व्हायला एकच साधन आहे, ते म्हणजे भगवंताचं नाम. भगवंताचं नाम घेतल्याशिवाय तुम्ही जागे होणार नाहीत. म्हणून आता यांनी हाताने टाळी प्रमाण दिलं, मुखाने भजन केलं, तुम्ही काही केलं नाही. तुम्ही आता हाताने टाळी.
विठोबा रखुमाई,
जय जय
गोपाल कुमार, गोपाल कुमार, गोपाल कुमार, गोपाल कुमार, जय जय गोपाल कुमार, गोपाल कुमार, जय जय गोपाल कुमार, गोपाल
जय गोपाल कुमार, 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 गोपाल कुमार, गोपाल कुमार, गोपाल कुमार, गोपाल कुमार, जय गोपाल कुमार, गोपाल कुमार, गोपाल
साधू बोध झाला नेलो न्याय टाईच मुरला अनुभवे. कापुराच्या वाते उजळ्या ज्योती टाईच जमाते झाले जशी. मोक्षरेखाला भाग्य नटाला साधूचा अंकिला हरिभक्त. आता हे जे हार घातलेत ना, शेवटी भेट होते ना वेते, आताच हार घालून द्यायचं. फक्त मी आता डोळे लावले तर त्या वेळची स्थिती आणि या वेळची स्थिती सारखी, फक्त डोळे लावून घेतो. ठाला विठाला.
विठाला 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 विठाला
आधीच आपल्याला तुम्हाला सांगून दिलेलं आहे, आपल्याला अमर हा अमर हा, खरे का खोटे शोधून पहा. मरण आपल्याला नाहीये, म्हणून मरणाची भीती तुम्हा आपल्याला नाहीये. तुम्हा आपल्याला मरणाची भीती, मरणाची भीती अज्ञानाला का सज्ञानाला? मरणाची भीती सज्ञानाला का अज्ञानाला? आपल्याला आपलं मरण देहाला मरण आहे, आपण देह नाहीये, आपण आत्मा आहोत. मरणाची भीती. शिवाजी महाराजांनी जी क्रांती केली, अहो तुम्ही आपल्याला संभाजी महाराजांची क्रांती माहित असेल, संभाजी महाराजांची, ते देहापासून वेगळे झाले होते.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या डोंगरावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या डोंगरावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या डोंगरावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या डोंगरावर.
त्या संभाजी महाराजांना कातडी काढून त्याच्यावर काय लावत होते? मीठ लावत होते. तुम्हाला इतिहास सर्व माहित आहे संभाजी महाराजांना. तर त्यांना या देहाचं दुःख झालं नाही, कारण या देहापासून ते वेगळे झाले होते. मग इथं प्रमाण घेतात, वेगळं निघा, वेगळं निघा,
वेगळं निघोनी संसार.
वेगळे निघून
कशातून वेगळं निघायचंय? हा जो बोध मिळाला, हा जो मार्ग, हा जो संप्रदाय तुम्ही आपल्याला तुमच्या आपल्या आई वडिलांचे अनंत जन्माचे उपकार असतील किंवा तुमचं अनंत जन्माचं पुण्य असेल, त्यांनाच हा नाम मार्ग भेटेल. इथं येड्या गाबाळ्याचं काम नाही. हो, आणि किती जरी पाप केलं असेल, जर हे नाम घेतलं तर जळून खाक होऊन जातं. हो, असे आयुष्यभर कीर्तन ऐका. कोट्यवधी माळकरी असतील, कोट्यवधी, पण हे जे नाम आहे ना, अहो हे नाम ज्ञानेश्वर महाराजांची परंपरा तुम्हाला माहित असेल.
आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा.
पहिला जो बोध मिळाला, चोरून ऐकलं हे नाम, चोरून चोरून कोणी ऐकलं माहितीये का? घेऊन सुद्धा जर उपयोग केला ना, ते सुद्धा चोरून ऐकलं सारखंच आहे.
हो.
हे नाम तुम्ही गुरुकडनं घेतलं आणि जर त्याचा विनियोग केला नाही, ते सुद्धा चोरून ऐकल्यासारखंच आहे. आणि ज्या वेळेस कळलं की हे चोरून ऐकलं, शंकराला महादेवाला कळलं हे नाम चोरून ऐकलं, मच्छिंद्रनाथांनी चोरून ऐकलं, त्याला सांगितलं तुला फलद्रूप होणार नाही. ज्याचा विश्वास आहे गुरुवर तो गुरुपुत्रच नाहीये, ते गंध अंड आहे. ठाला विठाला. गुरुवर श्रद्धा पाहिजे, गुरुवर श्रद्धा पाहिजे. आणि गुरु असा बाजार बसवा नाही पाहिजे. हो, मागचा इतिहास सांगतो. पुण्याला माधव बाग होता, त्या माधव बागामध्ये ज्ञानेश्वरीचं पारायण चालू होतं. ज्ञानेश्वरीचं पारायण चालू होतं. लोकमान्य टिळक ते पारायण ऐकायला यायचे ज्ञानेश्वरीचं. आणि जोग महाराज, जोग महाराज, जोग महाराज, आणि ते चालू होतं त्यांचं. आणि एक श्रीमंत सावकार होता, श्रीमंत, आणि तो आला, भ्रमण करत करत आला, भ्रमण करत आला तर त्याला असं वाटलं लोकमान्य टिळकांना आपण अनेक वेळा घरी बोलवलं, पण हे आले, पण जर समजा हे महाराजांचं इथं हे येतात रोज, पण हेच जर समजा आपल्या घरी जर नेलं, हे महाराजांना, जोग महाराजांना नेलं, तर मग पर्यायाने हे सुद्धा आपल्याकडे येतील. कोण? लोकमान्य टिळक येतील. म्हणून त्यांनी दुसऱ्या दिवशी, तेव्हा गाड्या मोटरसायकल नव्हत्या, टप्पल टांगा, टांग्यामध्ये एक पोत पैसे, एक पोतभर पैसे भरले. आणि गेल्याबरोबर दुपारची वेळ होती, जोग महाराज वामकुश म्हणजे चोपणी बर का, फक्त लवणले.
लवणले.
गेल्यानंतर ते पोतं ठेवलं, पोतं ठेवल्यानंतर विचारलं जोग महाराजांनी काय भानगड आहे? ते म्हणे एक पोतेभर पैसे, तुम्ही इथं जे पारायण करतात ना ते आपल्या घरी करायचं, हे आपल्या घरी करायचं. जोग महाराज म्हणे मी तुमचा पैशाचा किंवा तुमचा अवमान करत नाही, पण मी येऊ शकत.
ते म्हणाले, अहो जर एक दिवस आले तर एक पोत पैसे, 2 दिवस आले तर 2, 7 दिवस आले तर 7 पोते नोटा. किती? त्यावेळेस मी पाहिजे होतो. विठाल विठाल विठाल. मी 7 दिवस नाही 13 दिवसात सप्ताह केला असता, पारायण केलं असतं. एक पोत एका दिवसाचं. हा, मी राहायला पाहिजे होतो तेव्हा, किंवा आमच्यासारखे माझ्यासारखे बाजार बसले थांबले असते तिथं. ते जोग महाराज सांगितले, मी तुमचा अपमान करत नाही, परंतु मी येऊ शकत. ते म्हणाले, अहो माझ्यासारखा तुम्हाला एक दिवसाचं एक पोत देणारा या पुण्यामध्ये, या पंचकृषीमध्ये नव्हे नव्हे महाराष्ट्रामध्ये.
या ठिकाणी आपल्या नगर शहराचे नगरसेवक हरिभक्तपरायण निखिल भाऊ वारे यांचं आगमन झालेलं आहे. तेव्हा सगळ्यांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचा स्वागत करा. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. हरा नाही या ठिकाणी सर्वांचे लाडके नेते निखिलजी वारे साहेब त्यांचा सत्कार होतोय. आपले गुरुवर्य आदरणीय नामदेव अप्पा बिलाडे त्यांचा सत्कार. पुंडलिक वरदा श्री तुकाराम
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय.
ज्ञानेश्वर महाराज की जय.
विठाल विठाल विठाल. हो, त्या श्रीमंत सावकाराने सांगितलं जोग महाराजांना, माझ्यासारखा या महाराष्ट्रात नव्हे या भूतलावर तुम्हाला एवढे पैसे देणारा भेटणार नाही म्हणे. जोग महाराजांनी सांगितलं, माझ्यासारखा सुद्धा तुम्हाला कुठे भेटणार नाही म्हणे. एवढे पोत्याचं ते हे देत ना. मग सांगा, साधू संत म्हणतात सोने चांदी या महामूर्ती के समान.
सोने चांदी.
हो, सोने चांदी आम्हा मूर्ती के समान. वास्तविक पाहता सांगा तुम्ही आता, ज्याला हे तत्व कळल्यानंतर हे जगत मिथ्य आहे आणि ब्रह्मसत्य आहे, खऱ्या खोट्याचा फैसला झाल्यानंतर पैसा तुम्हाला नको असं मला म्हणायचं नाही. पैसा हा उपजीविकेचं साधन आहे. पैसा हा उपजीविकेचं साधन आहे का साध्य आहे?
साधन.
मग साधनाला किती महत्व द्यायचं? साध्य जर कळाला असेल तर साध्याला काही एवढं महत्व द्यायची गरज नाही. आणि आजचा जो दिवस आहे, ज्या शिवाजी महाराजांचा जयघोष करतोय आपण, ते शिवाजी महाराज कोणाला शरण गेले होते? मग तुकाराम महाराज शिवाजी महाराजाकडे गेले होते का शिवाजी महाराज तुकाराम महाराजाकडे गेले होते? धर्माला राजाचा आश्रय पाहिजे का राजाला धर्माचा आश्रय पाहिजे?
आज आम्ही महाराज लोक आहेत ना, ते जे राज्यकर्ते आहेत ना, ते बारदारे कुत्र्यासारखे गोंडे बोलतात त्यांच्या पाठीमागे. वास्तविक पाहता धर्माला राजाचा आश्रय पाहिजे का राजाला धर्माचा पाहिजे?
राजाला धर्माचा राजा.
आज काय चालू आहे, किर्तनकार प्रवचनकार हे जे मोठमोठे नेते आहेत ना, त्यांच्या पुढे गोंडे बोलतात, गोंडे. खरं ब्रह्मज्ञान कळलंय का? आणि ज्याला ब्रह्मज्ञान कळलं ना, काय त्याला भीती आहे? त्याला कशी भीती आहे का? म्हणून तुम्हाला आता सांगतो, ज्या साधू संतांच्या कृपेने ही महाराष्ट्र भूमी, त्यातल्या त्यात नगर भूमी जी आहे, ही साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झाली भूमी आहे. हा जो ज्ञानेश्वरी ग्रंथ जो आहे या पावन भूमीमध्ये लिहिला गेलेला आहे. म्हणून त्या साधू संतांचं एक वर भजन म्हणा.
ज्ञानेश्वर माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी,
ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी.
हरी दिशे जगीमनी आत्मतत्वी, हरी दिशे जगीमनी आत्मतत्वी, हरी मुखे माना, हरी मुखे माना, हरी मुखे माना, हरी मुखे माना.
जगीवनी आत्मतत्वी, हरी दिशे जगीवनी आत्मतत्वी, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
विठ्ठल जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल.
पुंडलिका
खुर्ची खुर्ची द्या ना.